कोल्हापूर महानगरपालिकेच्या महापौर पदावर भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका रूपाराणी संग्रामसिंह निकम यांची निवड करण्यात आली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार कोल्हापूर महानगरपालिकेत निवडून आलेल्या भाजपच्या सर्व नगरसेवकांची आज भाजप कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीत सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचं अभिनंदन करण्यात आलं. बैठकीदरम्यान महापौर पदासाठी पक्षाच्या वतीनं रूपाराणी निकम यांच्या नावावर एकमत झालं आणि त्यांची सर्वानुमते महापौरपदी निवड करण्यात आली आहे. दरम्यान या प्रसंगी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, प्रदेश सचिव महेश जाधव, शहराध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे, जयंत पाटील तसेच भाजपचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
समोर राहू दे लुक.
KMC 2026 election आणि त्याच्यामध्ये महायुतीला मिळालेलं हे सर्वोच्च यश आणि 10 ते 20 वर्षानंतरचा हा झालेला खूप मोठा विजय आणि त्याचाच एक भाग म्हणून माझी आज महापौरपदी निवड झाली. या प्रसंगी खरं तर सर्वप्रथम आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब असू देत, आदरणीय धनंजय महाडिक साहेब असू देत, आदरणीय.